यांच्या माध्यमातून आपल्याला प्रथम पारितोषिक रोख 51,000 रुपयाचं पारितोषिक पाहायला मिळेल. तर त्यानंतर द्वितीय पारितोषिक आहे श्री सीताराम नाना ननवरे, माजी सरपंच स्वामी चिंचोली, तर त्यांच्याबरोबर श्री दत्तात्रय गुणबरे, ग्रामपंचायत सदस्य स्वामी चिंचोली. त्यानंतर श्री भागवत केंद्र सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्यानंतर श्री संतोष शिंदे सामाजिक कार्यकर्ते, तर त्यांच्याबरोबर श्री ज्ञानेश्वर शिंदे, राजमुद्रा पवार सोल्युशन यांचे मालक आहेत. त्यांच्या माध्यमातून आपल्याला द्वितीय पारितोषिक तब्बल 31,000 रुपयाचे कॅश प्राईज या स्पर्धेसाठी पाहायला मिळेल. त्यानंतर तृतीय पारितोषिक आहे 21,000 रुपयाचं कॅश प्राईज आहे श्री कांतीलाल आबा ननवरे, पाटील उपसरपंच स्वामी चिंचोली यांच्या माध्यमातून आपल्याला 21,000 रुपयाचं द्वितीय पारितोषिक पाहायला मिळेल. तर यानंतर चतुर्थ पारितोषिक आहे 11,000 रुपयाचे कॅश प्राईज असेल श्री विठ्ठल भाऊ भांगडे, माजी चेअरमन स्वामी चिंचोली विकास सोसायटी यांच्या माध्यमातून चतुर्थ क्रमांक या ठिकाणी 11,000 रुपयाचा पाहायला मिळतोय. त्यानंतर विशेष सहकार्य या स्पर्धेसाठी पाहायला मिळेल 11,000 रुपये सहकार्य म्हणून श्री हनुमंत शेठ जगताप, सिद्धिविनायक ट्रान्सपोर्ट यांच्या माध्यमातून या स्पर्धेसाठी विशेष सहकार्य या ठिकाणी पाहायला मिळत आहे. चला टॉससाठी या. चला स्वामी चिंचोली संघ कॅप्टन पाठवा.